नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक बी एस सी नर्सिंग चार वर्षांचा कोर्स, जी एन एम तीन वर्षांचा कोर्स, ए एन एम दोन वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील साडेसात एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
महामार्गावरील अपघातात बळी पडणाऱ्यांची संख्या चिंताजनक आहे. वाहतूक नियमांचे पालन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य असून नियमांचे पालन करणे ही स्वयंशिस्त बनली पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि नगरपालिका या सर्व विभागांनी रस्त्याच्या सुरक्षेसाठी आवश्यक असणारी marking, zebra crossing, speed breaker marking, वेग मर्यादा याबाबतची कार्यवाही करून सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. रस्त्यावरील वेगवेगळे नामफलक, शाळा, महाविद्यालय, रुग्णालय इत्यादींबाबत माहिती दर्शविणारे फलक रस्त्यांच्या बाजूला उभारावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिल्या. रस्ता सुरक्षिततेबाबत जिल्हास्तरावर उपाययोजना करण्याबाबत जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या अध्यक्षतेखाली रस्ता सुरक्षा समितीची बैठक पार पडली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीधर पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकुमार काळे तसेच इतर विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी म्हणाले, मागील तीन वर्षातील अपघातांचे शास्त्रोक्त विश्लेषण करावे. धोकादायक ठिकाणांची माहिती घेऊन त्यावर तात्पुरत्या व कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात. सर्व प्रमुख रस्त्यांवर वेग मर्यादेचे फलक, जखमींना गोल्डन अवरमध्ये तात्काळ मदत मिळावी याकरिता जी व्यक्ती अपघातामध्ये मदतनीस म्हणून कार्य करते अशा व्यक्तींना प्रोत्साहन द्यावे. अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले म्हणाले, जिल्ह्यात पूर्वी झालेल्या अपघातांचा अभ्यास करून धोकादायक ठिकाणांची सूची तयार करून अपघात रोखण्यासाठी कृती आराखडा तयार करावा. अपघातग्रस्तांना तात्काळ वैद्यकीय मदत मिळण्यासाठी रुग्णवाहिकांची संख्या वाढविण्याचे निर्देश देखील यावेळी दिले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.